युवा नेते ॲडव्होकेट माननीय श्री मिलिंद दादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री रोहन भैया जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख व मित्र परिवार. 197 कोटी रुपयांच्या केलेल्या वाटपाची जोरदार चर्चा. एक रकमी FRP शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. मौजे बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन 2023-24 या 11व्या गळीत हंगामामध्ये गळीतास आलेल्या ऊसास केंद्र शासनाच्या FRP धोरणानुसार एक रकमी संपूर्ण FRPची रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केली असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी दिली. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची प्रगती सुरू आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कारखान्याने या हंगामामध्ये एकूण 6,37,816 मे टन ऊसाचे गाळप केले आहे. कारखान्यावर विश्वास दाखवून शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस गाळपासाठी पाठविला. तसेच ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार, मुकादम, मजूर यांनी ऊसाची तोडणी व वाहतूक करून कारखान्यावर आणला. या सर्वांबद्दल संचालक मंडळ त्यांचे आभारी असल्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी सांगितले. केंद्र शासनाच्या धोरणानुसार साखर कारखान्यात तयार होणारे बी हेवी मॉलेसेसवर डिस्टिलरीमध्ये प्रक्रिया करून इथेनॉल उत्पादन केले आहे. तथापि यावर्षी केंद्र शासनाने ऊसाचे रसापासून इथेनॉल तयार करण्यावर बंदी घातल्यामुळे साखर कारखाने अडचणीत आलेले आहेत. पुढील वर्षी केंद्र शासनाने ऊसाचे रसापासून इथेनॉल तयार करण्यास परवानगी देऊन कारखान्यास व पर्यायाने शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे धोरण राबवावे, असे मनोगत चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी व्यक्त केले. उदगिरी कारखान्याने एक रकमी FRP देण्याची परंपरा या वर्षीही जोपासली आहे. या हंगामात गाळप झालेल्या 6,37,816 मे टन उसास एक रकमी FRP रुपये 3100 प्रमाणे होणारी एकूण रक्कम 197 कोटी 72 लाख सर्व संबंधित शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी यावेळी दिली. पुढील गळीत हंगामात 2024-25 करिता ऊस नोंदणी सुरू असून शेतकऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण ऊसाची नोंद कारखान्याकडे करावी, असे आवाहन चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी केले. हंगाम 2024-25 करिता ऊस तोडणी वाहतूक यंत्रणेशी करार करण्याचे काम सुरू असून ज्यांना कारखान्याकडे ऊस तोडणी वाहतुकीचे करार करावयाचे आहेत त्यांनी कारखान्याचे शेती विभागाशी संपर्क साधावा, असे कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील यांनी सांगितले. कारखान्याकडे गळीतास आलेल्या सर्व ऊसाचे एक रकमी FRP प्रमाणे होणारे पेमेंट कारखान्याच्या परंपरेप्रमाणे वेळेत अदा केले असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे.